निमित्ताने उपस्थित सर्व भाजपा महायुतीचे सन्माननीय सदस्य, भारतीय जनता पार्टी महायुतीचे उमेदवार आमदार रामजी सातपुते साहेब आणि ज्यांची आपण आतुरतेनं वाट बघतो आहेत असे काही क्षणातच ज्यांचं आगमन होईल असे भारताचे विकास पुरुष आपले केंद्रीय मंत्री श्री नितीनजी गडकरी साहेब आणि येथे उपस्थित माळशिरस परिवारातील सर्व बंधूंनो आणि भगिनींनो, खरं तर मी बघते भरपूर वेळपासून उन्हातही अतिशय धीर गंभीरपणे आपले जागरूक नागरिक या ठिकाणी विकास पुरुष आपले नितीनजी गडकरी साहेब यांची सभा ऐकण्यासाठी आतुर झालेले आहेत. मला तुमच्यासोबत काही संवाद साधायचा आहे. आपण सगळ्यांनी बघितलं असेल की या माळशिरस भूमीने अनेक निवडणुका बघितलेल्या आहेत. या आधीची पंचवार्षिक बघितली, त्या आधीची पंचवार्षिक बघितलेली आहे आणि सगळं प्रचार कार्य बघितलेलं आहे आणि आतापर्यंतच्या जो काही राजकीय इतिहास आहे हा सगळ्या माळशिरस मतदारसंघाने बघितलेला आहे. आपण सगळ्यांनी नागरिक म्हणून एक तटस्थ विचार करायला पाहिजे. निवडणुकांमध्ये काय होतं, एक चक्रीवादळ तयार होतं. त्या चक्रीवादळामध्ये जातीयतेचं राजकारण, टीका टिप्पणी, वेगवेगळ्या विषारी गोष्टी, या सगळ्या गोष्टी होतात आणि त्या चक्रीवादळामध्ये कोण गुंतत जातं तर सामान्य जनता. आणि नंतर निवडणुका झाल्या, ते चक्रीवादळ शमतं, ते शांत होतं, मग उरते ती काय प्रॅक्टिकल वस्तुस्थिती आणि मग नंतर उरतात ते आपले रोजचेच प्रश्न, आपल्या उदरनिर्वाहाचं काय, आपल्या घराच्या जवळून जाणाऱ्या रस्त्याचं काय, डीपीचं काय, हायमास्कचं काय, रस्त्याचं काय, आमच्या तरुणांच्या रोजगाराचं काय, आमच्या महिलांच्या प्रश्नांचं काय, या सगळ्या समस्या नंतर आपल्याला भेडसावत राहतात. आपल्याला सगळ्यांना माहीत असेल की आपले म्हणजे मी आमदार साहेबांच्या कुटुंबातली तर आहेतच, पण माळशिरस मतदारसंघाची एक नागरिक देखील आहे. आपण सगळ्यांनी बघितलं आहे, त्यांचं काम हे जवळून बघितलेलं आहे. भरपूर वेळा काही महिला ज्यावेळेस त्यांना राजकीय लोकांसोबत बोलताना संकोच होत होत्या, त्या मला फोन करत होत्या, सांगत होत्या, गावगाड्यावरच्या वस्त्यावरच्या बचत गटातल्या त्या महिला मला फोन करत होत्या आणि सांगत होत्या, ताई आज पावसाळ्यामध्ये अशी परिस्थिती आहे, आमच्या गावामध्ये पूल नाही, पूर आला की आमच्या ज्या सगळ्या युवती आहे या डोक्यावर सायकल घेऊन जातात, त्यांच्यासोबत हातामध्ये कॅरी बॅग असते, एक एखादा ड्रेस असतो आणि त्यांना तो पूर पार करावा लागतो. आणि अशा या सगळ्या बिकट परिस्थितीमुळे अनेक मुलींनी शाळा कॉलेज हे सगळे सोडून दिलेले आहेत आणि आमच्या गावातला महिलांचा साक्षरतेचा टक्का घसरलेला आहे. असं एक नाही, अनेक गावातून वेगवेगळ्या रस्त्याची कुठं मागणी, कुठं पुलाची मागणी, कुठे काय.
आणि आपण सगळ्यांनी बघितलंच असेल, एखाद्या आमदारासाठी आपण सगळेजण सुजाण नागरिक आहात की एखाद्या आमदाराला साधारणपणे 5 ते 15 कोटीपर्यंतचा निधी हा प्राप्त होतो, बरोबर आहे. आणि आपण बघितलं असेल की माळशिरस मतदारसंघामध्ये जवळपास अराउंड 98 ते 100 आपले गावं आहेत. आता प्रत्येक गावाला आपल्याला निधी तर द्यायचा आहे. असे अनेक गावातून मला फोन येत होते, साहेबांना फोन होते, निधी मर्यादित होता, 2.5 वर्ष तर आपलं सरकार त्या ठिकाणी नव्हतं. मग आमदार साहेबांनी त्यावेळेस काय केलं, तुमच्या रामभाऊनी त्या ठिकाणी माझ्या तालुक्यासाठी, माझ्या लोकांसाठी जास्तीत जास्त निधी कसा प्राप्त होईल यासाठी प्रयत्न केले. त्यासाठी त्यांनी मुंबईमध्ये आपले भारतीय जनता पार्टीचे काही सन्माननीय नेते असतील, दिल्लीमध्ये काही नेते असतील, यांच्यासोबत पाठपुरावा केला, वैयक्तिक पाठपुरावा त्यांनी केला. आणि आपण बघितलं की आपल्या माळशिरस तालुक्याला भरघोस निधी त्या ठिकाणी प्राप्त झाला. मी आज प्रचारादरम्यान भरपूर गावांमध्ये फिरते आणि मला देखील या गोष्टीची कल्पना नव्हती की अनेक गावांमध्ये आपल्या भरपूर निधी त्या ठिकाणी प्राप्त झालेला आहे. आपल्या सगळ्यांना मी एक गर्वाची बाब सांगू इच्छिते, कारण आपण माळशिरस मतदारसंघाचे नागरिक देखील आहोत. कुठे आपण दुसऱ्या मतदारसंघामध्ये जेव्हा आपण जाऊ तेव्हा ही बाब आपण गर्वाने सांगू शकतो की महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक निधी मिळालेल्या मतदारसंघापैकी एक म्हणजे आपलं माळशिरस मतदारसंघ आहे. साधारण 1000 कोटीपेक्षा जास्त निधी आज तुमच्या रामभाऊनी या माळशिरस तालुक्यासाठी आणला. निधी का महत्वाचा आहे? हायमाससाठी निधी लागतो, रोडसाठी निधी लागतो, इतर कामं करायची असेल विकास कार्य निधी लागतो. आज आपल्या तालुक्याला तालुका पण वैभव प्राप्त करून देण्यासाठी येणाऱ्या पिढीला सगळ्या स्मारकांची, आपल्या नेत्यांची आठवण असावी, आपल्या आदर्शांची आठवण असावी, यासाठी जे काही स्मारक बांधण्यात आले त्यासाठी आपल्याला निधी लागतो. तर अनेक गावांना मी तुम्हाला सांगते, प्रचारादरम्यान मला जाणवलं की 1-1 कोटीपेक्षा जास्त निधी या ठिकाणी प्राप्त झालेला आहे. आणि या सगळ्या निधीच्या माध्यमातून आमदार साहेबांनी होता होईल तितका सगळा विकास आणि पायाभूत गोष्टींचा विकास या ठिकाणी आपल्यासोबत केला. मला तुम्हाला सांगायचं आहे की आज अनेक पायाभूत गोष्टी या आपल्या माळशिरस मतदारसंघामध्ये झाला, अजून पुढेही आपल्याला भरपूर विकास करायचा आहे. पण आपण बघितलं असेल, लोक म्हणतात रोड रोड, रस्ते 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 बांधून काय होणार आहे. आज रस्ते बांधले म्हणून अनेक गर्भवती महिलांना त्या ठिकाणी हॉस्पिटलचा प्रवास सुरक्षित झाला. आज रस्ते बांधले, हायमास बांधला म्हणून वयस्कर व्यक्तींना तिथे त्या ठिकाणी एक दिलासा मिळतो आहे. आपण सगळ्यांनी विचार केला पाहिजे की आपल्या हिताचं काय. म्हणूनच भारतीय जनता पार्टीचे उमेदवार तुमचे रामभाऊ यांनी विकासाची गंगा या तालुक्यामध्ये आणली, त्यांच्यासोबत आपण उभं राहायला हवं.
मी तुम्हाला सगळ्यांना सांगते, इथे आमच्या भरपूर महिला वर्ग आहेत, मला त्यांना विचारायचं आहे, आज लाडकी बहीण योजनेने घरामध्ये दिवाळी चांगली झाली आहे ना? 7,500 रुपयाच्या वर चांगला निधी आलेला आहे, बरं आहे ना? दिवाळी गोड झालेली आहे. तर आणि तुम्हाला मी सांगते, विरोधकांनी काय केलं असेल तर विरोधक लाडकी बहीण योजना बंद व्हावी म्हणून कोर्टात गेले होते आणि त्यांनी ते लाडकी बहीण योजना बंद कशी करता येईल यासाठी प्रयत्न केले गेले होते. तर आपल्या महिलांचा विचार करणारा एकच सरकार आहे आणि तुमचा एकच भाऊ आहे, तो म्हणजे रामभाऊ. आपण सगळ्यांनी विचार केला पाहिजे की आतापर्यंत आपल्या बसचा प्रवास असेल, इतर कोणी या संदर्भात महिलांच्या संदर्भात कोणी विचार केला नाही. आतापर्यंत 70-75 वर्षामध्ये आपण एकदा तरी बघितलं का की महिलांचा विचार कोणत्या तरी राज्य पातळीवर एखाद्या सरकारने केलेला आहे? कधीतरी यापूर्वी आपल्याला लाडकी बहीण योजना मिळाली का? पण आता कुठे मिळतंय तर या विरोधकांच्या डोळ्यामध्ये खुपतंय आणि म्हणून ते कोर्टामध्ये जात आहे. मला सगळ्या माता भगिनींना या व्यासपीठाच्या माध्यमातून सांगायचं आहे की आपली लाडकी बहीण योजना चालू ठेवायची असेल तर आपल्याला भारतीय जनता पार्टीसोबत, तुमच्या रामभाऊ सोबत तुम्हाला कणखरपणे खंबीरपणे उभं राहावं लागेल. आणि अजून एक खुशखबर देते की 1500 रुपयाचा आपला हप्ता आता 2100 होणार आहे आणि ही तर केवळ सुरुवातच आहे, ही तर केवळ सुरुवातच आहे. आता मुलींना उच्च शिक्षण देखील यावेळेस मोफत करण्यात येणार आहे. आपल्या सगळ्या माता भगिनींना मी सांगते की आज हा जो लाडकी बहिणींचा हप्ता मिळाला यांनी आपल्या कुटुंबाला हातभार लागलाय ना, तर मग आपली ही जबाबदारी आहे की आज आपल्या कमळासोबत, आपल्या भारतीय जनता पार्टीसोबत आपण आपल्या कुटुंबाला देखील घेऊन यावं, त्यांना गोष्टी समजून सांगाव्या, आपल्या मैत्रिणींना काही गोष्टी सांगाव्यात. कारण हे जे चक्रीवादळ तयार होते त्याच्यात गुंतून कोणी पडते, पण राहतात नंतर ते आपल्या समस्याच ना. त्यामुळे आज मी तुमच्या सगळ्या माझ्या मैत्रिणी इथे उपस्थित आहे आणि अनेक जणी लाईव्ह बघत असतील, त्यांना माझी ही विनंती आहे की आज आतापर्यंत कोणी महिलांचा विचार केला नाही, केवळ हे एकमेव सरकार आहे की जे महिलांचा विचार करत आहे आणि आपण आपल्या हिताचा विचार त्या ठिकाणी करूयात. आपल्यापैकी भरपूर जणांनी आमदार साहेबांचा जनता दरबार बघितलेला असेल, अनेक वेळी त्यांनी जनता दरबार तिथे भरवला. जनता दरबारामध्ये आपण आमदार साहेबांचे भाषण ऐकले असतील, त्यांनी ते भरपूर वेळा म्हटलेलं आहे की मी आमदारकी तुमच्या पायाशी आणून ठेवेल. भरपूर वेळा हे ऐकलेलं आहे आणि जे त्यांनी बोलले ते तसं त्यांनी करून देखील दाखवलं. आमदारकी खरोखर तुमच्या पायाशी आणून ठेवली म्हणून जनतेचा दरबार त्या ठिकाणी भरवला आणि एक जनतेचा सेवक, एक सालगडी म्हणून त्यांनी त्या ठिकाणी सेवा केली. जनता दरबार भरवला, म्हणून अडचणी देखील झाल्या. आज मी तुम्हाला सांगते की थेट जनतेसोबत आपण या ठिकाणी संपर्क साधला. जनता दरबारामध्ये अनेक माता भगिनी येत होत्या, अनेक वयस्कर मंडळी येत होते, कोणीही येत होतं. त्यावेळेस आमदार साहेब येणाऱ्या माणसाला हा प्रश्न विचारत नव्हते, तू कोणत्या जातीचा आहे, तू कोणत्या पक्षाचा आहे, तुझ्या घरात मतदानाचा गठ्ठा किती आहे, तू कोणत्या गटाचा आहे, या प्रकारची कुठलीही विचारणा न करता जी व्यक्ती येईल त्याचं प्रामाणिकपणे काम त्यांनी तिथे केलं आणि आपण हे सगळ्यांनी बघितलेलंच आहे. आणि जनता दरबारात मला अनेक जण येऊन सांगतात की ताई, आम्ही जनता दरबारामध्ये आमच्या समाजाच्या समस्या घेऊन गेलो, तर त्या समाजाच्या समस्या देखील साहेबांनी लिहून घेतल्या, त्यावर अभ्यास केला आणि विधिमंडळामध्ये समस्या त्या ठिकाणी मांडल्या. तर आपल्या माळशिरससाठी गर्वाची बाब अशी आहे की अनेक समाजाच्या, प्रत्येक समाजाच्या मागण्या आपल्या महाराष्ट्रामध्ये माळशिरस मतदारसंघातून गेलेल्या आहेत. आज आपल्या सगळ्यांना मी एक गोष्ट सांगू इच्छिते. एक प्रचारादरम्यान मला एक व्यक्ती भेटले आणि त्यांनी सांगितलं की आमच्या समाजाची मागणी मी आमदार साहेबांना रात्री 10:30 वाजता सांगितली. 11:30 वाजताचं सेशन चालू असताना साहेबांनी ती विधिमंडळामध्ये घेतली, त्या ठिकाणी प्रश्न तिथे मांडला. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की विधिमंडळ अधिवेशन जेव्हा असतं तेव्हा सरकारचं, राज्य सरकारचं, देशाचं त्या अधिवेशनाकडे लक्ष असतं, त्या प्रश्नाकडे लक्ष असतं, त्यावर त्या कृती केल्या जाते. तर इथे प्रत्येक शेतकऱ्याची समस्या असेल, प्रत्येक समाजाची समस्या असेल, आमदार साहेबांनी त्या ठिकाणी धडाडीने आणि हिरिरीने मांडलेल्या आहेत. एकाचा मला फोन आला, त्यांनी सांगितलं आमच्या पाईपलाईन फोडलेल्या आहेत. आमदार साहेबांनी तत्काळ हा प्रश्न देखील विधिमंडळामध्ये मांडला. तर अशा अनेक प्रकारे त्यांनी शेतकऱ्यांसाठी आपल्याला अजून काय करता येईल, अजून काय करता येईल हे त्यांनी बघितलं आणि त्यावर कृती देखील केली. अनेक ठिकाणी ते अधिकाऱ्यांच्या संपर्कात होते, अधिकाऱ्यांच्या मार्फत त्यांनी शेतकऱ्यांच्या समस्या सोडवल्या. आणि जेव्हा समस्येचा भार जास्त होत होता तेव्हा आपण सगळ्यांनी बघितलं की आंदोलन देखील त्यांनी त्या ठिकाणी केलं. आंदोलन करून जेव्हा प्रश्न सोडवला जाईल, आपल्या सगळ्यांना आमदार साहेबांचं ते आंदोलन आठवत असेल, गळ्यामध्ये स्टार्टर टाकलेलं, मोटर टाकलेलं आणि त्यांनी त्या ठिकाणी आंदोलन केलं. शेतकऱ्यांच्या समस्या ज्या प्रकारे सोडवता येईल त्या प्रकारे तुमच्या रामभाऊनी त्या ठिकाणी प्रयत्न केले. आणि अनेकदा तर विधिमंडळामध्ये त्या विषयावर, वीज बिलाचा प्रश्न असेल यावर आवाज उठवला. आणि आनंदाची गोष्ट अशी जी आपण सगळ्यांनी अनुभवलेली आहेच की आज आपल्या भारतीय जनता पार्टीने फक्त केवळ उद्धव ठाकरे यापूर्वीचं जे काही सरकार होतं, जे उद्धव ठाकरे ज्यावेळेस मुख्यमंत्री होते त्यावेळेस आपण बघितलं की वीज बिलासंदर्भात शेतकऱ्यांना किती त्रास झाला. आणि आज आपण हे सरकार बघितलं की ज्यावेळी भारतीय जनता पार्टीचं सरकारने शेतकऱ्यांचं वीज बिल या ठिकाणी माफ केलेलं आहे आणि आपल्या सगळ्या मतदारसंघातल्या शेतकऱ्यांचं वीज बिल या ठिकाणी माफ झालेलं आहे.
तर त्यामुळे एक शेतकऱ्यांचं हित म्हणून भारतीय जनता पार्टीने वेळोवेळी निर्णय या ठिकाणी घेतलेले आहेत आणि तुमच्या रामभाऊनी होता होईल तितके शेतकऱ्यांच्या समस्या, शेतकऱ्यांच्या प्रश्नांना वाचा फोडण्याचं काम देखील या ठिकाणी केलेलं आहे. जनता दरबारामधला एक मला प्रसंग आठवतो. त्यावेळेस एक रेणुका नावाची एक पेशंट होती. म्हणजे जनता दरबारामध्ये सामान्य जनतेला केंद्रबिंदू ठेवलं होतं. त्यावेळी एक आई आल्या आणि त्यांनी त्यांची मुलगी रेणुका तिला ते घेऊन आल्या आणि सांगितलं, आमदार साहेब माझ्या या मुलीचं आता ऑपरेशन करायचं आहे, तर माझ्याजवळ काही पैसे नाही, मी असं ऐकलेलं आहे की तुम्ही गोरगरिबांच्या समस्या सोडवता, माझं काहीतरी करा. त्यावेळेस आमदार साहेबांनी त्यांना हा प्रश्न विचारला नाही की तुम्ही कुठल्या गटाचे आहे, कुठल्या तटाचे आहे, तुमचं हे किती, किंवा आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की आरोग्य सेवा ही आमदारांच्या कार्यकक्षेत बसणारी गोष्ट नाही आहे. त्यांनी त्या माऊलीची विचारपूस केली. तर मी तुम्हाला सांगते त्या रेणुकाताईंची गोष्ट की त्यांच्या अंगावरून गाडी जाऊन 6 महिन्यांपेक्षा जास्त कालावधी उलटला होता. पण मजुरी करणारा शेतकरी, मोलमजुरी करणारं कुटुंब होतं. आपल्या सगळ्यांना माहित आहे मोलमजुरी करणाऱ्या कुटुंबाला 5-7 लाख रुपयाचं ऑपरेशन ही खूप मोठी गोष्ट आहे. दागिने गहाण ठेवून, घरे गहाण ठेवून हा खर्च त्यांना पेलवत जात नव्हता. त्यामुळे ते आमदार साहेबांकडे मोठ्या आशेने आले. आमदार साहेबांनी त्यांना म्हटलं, आई तुम्ही काही काळजी करू नका, रेणुका ताईंचं ऑपरेशन करण्याचं मी बघतोय, येता वेळ आहे ना. आणि त्यानंतर मग आपण रेणुकांना ऍडमिट केलं. त्यावेळेस एक गोष्ट आम्हाला समजली की ऑपरेशनचा खर्च होत नव्हता म्हणून रेणुकाला तसंच सोडून दिलं होतं, कारण त्यांच्याजवळ कुठलं सहाय्यच नव्हतं. अनेकदा हॉस्पिटलच्या फेऱ्या मारून झाल्या, दवाखान्यांच्या फेऱ्या मारून झाल्या, संस्थांच्या फेऱ्या मारून झाल्या, पण त्यांना कुठलीही मदत त्या ठिकाणी मिळाली नाही. आणि जर रेणुकाचं त्यावेळेस ऑपरेशन झालं नसतं तर कदाचित तिचे प्राण धोक्यात आलेले असते. मोठ्या आशेनं ती माऊली आमदार साहेबांकडे आली आणि आमदार साहेबांनी त्यावेळेस त्यांना पुण्यामध्ये पाठवलं. अजून सांगताना यासाठी वाईट वाटते की त्यांनी तिच्या ज्या मूलभूत टेस्ट, ज्या प्रायमरी टेस्ट करायच्या असतात त्यासाठी खर्च देखील त्या माऊलीकडे नव्हता, तर त्यांनी त्यांचे जोडवे गहाण ठेवले होते. आमदार साहेबांनी जोडवे त्या माऊलीला दिले, म्हणाले आई मी तुमचा सगळा खर्चाचं बघतो, तुम्ही काही काळजी करू नका, तुम्ही मला मुलगा म्हणा. रेणुकाला त्या ठिकाणी पुण्यामध्ये ऍडमिट केलं गेलं आणि पुण्यामध्ये ऍडमिट करून त्या ठिकाणी तिचं ऑपरेशन मोफत झालं आणि तिचे प्राण आता सुखरूप आहेत. तर असं ही एका रेणुकाची गोष्ट नाही, ही प्रीतीची गोष्ट, ही सूरजची गोष्ट. अनेकांचे अनेक गोरगरीब पेशंटला न्याय देण्याचं काम आमदार साहेबांनी या ठिकाणी केलं. तर तुमचं एक मत येत्या काळामध्ये एका गोरगरिबाचे प्राण वाचवू शकतं, तुमचं एक मत एका गोरगरिबाला न्याय देऊ शकतं, हे मी तुम्हाला या ठिकाणी सांगते. आणि तुमच्या भाऊ तुमच्यासोबत कणखरपणे राहिलेले आहेत, आता तुम्ही तुमच्या भावासोबत कृपा करून राहा ही विनंती मी या ठिकाणी करते आणि थांबते. धन्यवाद.